प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने खरबी येथे राष्ट्रीय महामार्गावर चक्काजाम आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामुळे महामार्ग काही काळ बंद झाला होता. माजी राज्यमंत्री तथा प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू यांनी शेतकरी कर्जमाफी आणि महाराष्ट्रातील शेतकरी, दिव्यांग, गरीब आणि वंचित घटकांच्या मूलभूत मागण्यांसाठी चोवीस जुलै रोजी राज्यभर चक्काजाम आंदोलन पुकारले होते. चोवीस जुलै रोजी दुपारी एक वाजता दरम्यान भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर खरबी येथे चक्काजाम आंदोलनात भंडारा जिल्ह्यातून सुद्धा मोठ्या प्रमाणात दिव्यांग, शेतकरी, शेतमजूर सहभागी झाले. मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त असताना सुद्धा प्रहारचे जिल्हाप्रमुख अंकुश वंजारी यांच्या नेतृत्वात गनिमी कावा वापरून आंदोलन यशस्वी करण्यात आले. त्यानंतर कार्यकर्त्यांना अटक करून दोन तास जवाहरनगर पोलीस स्टेशनमध्ये अटक करण्यात आली. शासन शेतकऱ्याची कर्जमाफी कधी देणार त्याची तारीख सांगावी, शेत शेतीची कामे रोजगार हमी योजनेतून करण्यात यावी, दिव्यांगांची मानधनात वाढ करण्यात यावी, धानाला सरसकट बोनस देण्यात यावा, शेतमजुरासाठी योजना राबविण्यात यावी, मच्छीमार यांच्यासाठी योजना तयार करून त्यांनाच टेंडर देण्यात यावे. या आंदोलनात या प्रमुख मागण्यांना घेऊन शेतकरी सहभागी झाले. त्यामध्ये प्रामुख्याने रमेश कारेमोरे, जयेंद्र देशपांडे, यजाज अली, भाऊ कातोरे, विनोद वंजारी, रवी मने, सुनील कहालकर, योगेश घाटबांधे, अतुल राघोर्ते, शहाजन बोकडे, चारुल रामटेके, तुषार मेंढे, नारायण वैद्य, गुलाब बारई, पिंटू पटले, चोडाराम गायधने, राजेंद्र नेवारे, साधना भुरे, अक्षय तलमले, भारत मस्के, रामेश्वर कांबळे, आकाश नारनवरे, संदेश चामकुवर, बिट्टू सुखदेवे, गिरधारी मेहर, आशिष वाडीभस्मे, राहुल बावने, आशिष भुते, चेतन निर्वाण, राहुल बावने, आकाश दिवटे, शैलेश पाठक, विनोद लेंडे, शेखर राऊत, राधेश्याम नखाते, रोशन गायधने, विनय यादव, आरिफ शेख, अभिषेक इकुलवार, संदीप शिंदे, अक्षय थेर, गौरी कारेमोरे, सुनील कडू आणि शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. चक्काजाम आंदोलनामुळे नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. पोलिसांच्या मध्यस्थीनंतर आंदोलकांना अटक करून वाहतूक सुरळीत करण्यात आली.
भारत माता की जय! भारत माता की जय! धानाले बोनस! धानाले बोनस! धानाले बोनस! धानाले बोनस!